एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ एका ठिकाणी अडकला जातो. आपल्या नांगराचा फाळ हा कशाला अडकला आहे हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी शेतकरी थोडं खोदून पाहतो, तर त्याला या मंदिराचा कळस दिसतो. ही बातमी आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली जाते व लोक एकत्र येऊन या ठिकाणी हा मातीचा ढीग म्हणजे जमीन खोदायचा निर्णय घेतात. जसजशी जमीन खोदत खाली जात होते तसतसे हे मंदिर मोकळा श्वास टाकत होते आणि बऱ्याच दिवसाच्या खोदाईनंतर हे संपूर्ण असं प्राचीन हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर बाहेर आले. तर हे मंदिर आहे प्रवरा नदीच्या काठावरती. तर मित्रांनो, हे मंदिर पाहण्यासाठी आपल्याला अकोले तालुक्यात म्हणजेच अकोले गावामध्ये यावे लागते. प्रवरा नदीच्या काठावर असणारे हे अप्रतिम प्राचीन मंदिर याविषयीच आज आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत आपण नक्की पहा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अकोला तालुक्यातील अतिशय सुंदर असं प्राचीन सिद्धेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. तर ह्या मंदिरावरती जे आपण कलाकुसरी जर पाहिली तर आपल्याला नक्कीच आश्चर्य होईल. अशा पद्धतीचं ह्या मंदिरावरती कोरीव काम आपल्याला पाहायला भेटतं. तर या मंदिराविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, सिद्धेश्वर महादेव मंदिर कसं आहे हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
इसवी सन सतराशे ऐंशी साली या मंदिराचा शोध लागला. या मंदिराची रचना भूमिज शैलीतील आहे. या मुख्य मंदिराच्या बाजूलाच आपल्याला श्री गणेशाचे एक छोटे नव्याने बांधलेले मंदिर या ठिकाणी पाहायला भेटते. तर मंदिराच्या समोरच आपल्याला एक शिवमंदिर बांधण्यात आलेले पाहायला भेटते. या मंदिरामध्ये शंकर महादेवांची पिंड असून मंदिराच्या समोर आपल्याला एक नंदी देखील पाहायला भेटतो. हे मंदिर नंतरच्या काळामध्ये बांधले गेले आहे. हे आहे मंदिराचे पूर्वेकडील प्रवेशद्वार. येथे नंदी मंडप असून या नंदी मंडपात स्तंभांवर जे यक्ष आहेत यांची मुखे मूषक, नरसिंह यांची आहेत. याचबरोबर या स्तंभांवर देवी देवता, पुराणातील प्रसंग, ऋषी मुनी यांची शिल्पे पाहावयास मिळतात. मंदिरातील गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर पत्र, नर, रत्न, व्याल, स्तंभ अशा पाच द्वारशाखा कोरलेल्या दिसतात.
या मंदिरात श्रावणात तेहतीस दिवस लघुरुद्राचा अभिषेक केला जातो. यानंतर ही पिंड दही भाताने आच्छादित केली जाते. तर भाद्रपद षष्टीला पालखी सोहळ्याचे आयोजन देखील या ठिकाणी केले जाते आणि ही पालखी ग्रामप्रदक्षिणा घालून पुन्हा या मंदिरापर्यंत येत असते. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित असतात. बाहेर गावाहूनही भक्त येथे दर्शनासाठी येतात. शिवाय नित्यदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या देखील मोठी असते. नित्यनियमाने येथे सकाळ सायंकाळी आरती होते आणि वर्षभर इतर सोहळे देखील या मंदिरात साजरे केले जातात. हे आहे मंदिराचे पश्चिमेकडील प्रवेशद्वार. मंदिराच्या स्तंभांच्या तळखड्यांचे आपण बारीक निरीक्षण केल्यास ते चौरस आकाराचे असून त्यावर गणेशाची मूर्ती पाहावयास मिळते. मंदिराचे वितान करोटक शैलीचे असून चारही तुळयांवर शेषशायी भगवान, समुद्रमंथन युद्धातील प्रसंग कोरलेले आढळतात. या मंदिराची बांधकाम रचना हेमाडपंथी शैलीतील आहे. मंदिराचा सभामंडप तत्कालीन शिल्पवैभवाची साक्ष देतो. एक मुख्य सभामंडप आणि दोन उपमंडप अशी त्रिदलीय रचना असलेले हे मंदिर असून अतिशय नाजूक कोरीव काम केलेले स्तंभ, कीर्तिमुखे, पुष्पपट्टिका, विविध देवदेवतांची आणि यक्षांची शिल्प, सागरमंथनासारखे काही पुराण प्रसंग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. मंदिराच्या बाह्य भागात असलेल्या देवकोष्टकांवर तांडव करणारा शिव आणि दुसऱ्या देवकोष्टकात चामुंडा अशी शिल्पे या ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात.
या मंदिराचे बारकाईने निरीक्षण केल्यास असे जाणवते की प्रत्येक कालखंडात गरज भासल्याप्रमाणे या मंदिराची डागडुजी केली गेली आहे. तर मंडळींनो, आता आपण सिद्धेश्वर महादेव यांचे दर्शन घेणार आहोत. तर आपण गर्भगृहामध्ये आल्यानंतर आपल्याला समोरच चार फूट बाय सहा फूट अशी भली मोठी शंभू महादेवांची पिंड दिसून येते. ही पिंड बारा ज्योतिर्लिंगांप्रमाणे थोडी खोल अशी जमिनीत आहे. तर समोरच्या चौथऱ्यावर नंदींची मूर्ती विराजमान आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातच एक आपल्याला गणेश मूर्ती आणि मंदिराच्या मागील गर्भगारात एक गणेश मूर्ती पाहायला भेटते. प्रवरेच्या तीरावर असणाऱ्या ऐतिहासिक व पौराणिक वारशांप्रमाणे हे मंदिरही अकोले तालुक्याच्या वैभवात भर घालणारे आहे. या मंदिराच्या बाजूलाच असणारे हे आहे शीतळादेवी मंदिर आणि बाजूलाच आपल्याला काळभैरवनाथ यांचे देखील या मंदिरामध्ये मूर्ती असलेली पाहायला भेटते. अगदी या मंदिराच्या जवळच हे मंदिरही आपल्याला नव्याने बांधलेले असल्याचे दिसून येते.
तर मंडळींनो, आपण आलो होतो अकोले तालुक्यातील प्राचीन असं सिद्धेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. तर बाजूलाच आपण शीतळादेवी मंदिर आणि काळभैरव मंदिर देखील पाहिलं. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.